प्रवक्ता. आज आम्ही सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने विद्यापीठामध्ये निदर्शनं केले. मात्र आम्ही जवळपास दुपारी 12 वाजल्यापासून या ठिकाणी निदर्शनं करत आहोत, तरी देखील अद्यापही प्रशासनाकडून कोणताही अधिकारी किंवा जबाबदार व्यक्ती येऊन आम्हाला भेटला नाही. त्यामुळं आम्ही आता या उपोषणाला, आम्ही या निदर्शनाला उपोषणामध्ये कन्वर्ट करत आहोत. आमच्या मागण्या आहेत की विद्यापीठामध्ये ज्यांचं MPhil झालेलं आहे त्यांना PhDला प्रवेश देण्यात यावा. जे UGCच्या नियमाप्रमाणे गाईड कमी केलेत ते गाईड वाढवण्यात यावे. त्याबरोबरच ज्यांचं सेट नेट झालेलं आहे, जे JRF आहेत किंवा सेट नेट आहेत, यांना देखील विद्यापीठाने PhDला ॲडमिशन द्यावं. अशा पद्धतीच्या मागण्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी आतापर्यंत जे निदर्शनं करणारे आम्ही विद्यार्थी होतो, आता आम्ही उपोषणाला बसलेले आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या विद्यापीठ प्रशासन पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही इथून काय हलणार नाही.
आपल्या उपोषणाची दखल अजून कोणी घेतली नाही आणि आपण उपोषणाची कॉपी इन्व्हर्ट केलेली आहे.
विषय असा आहे की विद्यापीठाच्या समोर आंदोलन करताना अशी पद्धत आहे की अगोदर विद्यापीठाला एका निवेदनामधून कळवलं जातं की आम्ही या या विषयांना किंवा या या मागण्यांना घेऊन आंदोलन करणार आहोत. त्या पद्धतीचं 3 दिवसापूर्वी आम्ही पत्र विद्यापीठाला दिलेलं आहे. मागच्या 3 दिवसापासून विद्यापीठाने आम्हाला कसल्याही प्रकारची विचारणा केली नाही किंवा आमच्याशी संवाद साधला नाही. 3 दिवसापूर्वी कळवून देखील आता आंदोलन चालू असताना आंदोलन सुरू होऊन 2 तासानंतर विद्यापीठाने त्या आंदोलनाची परवानगी नाकारली. त्यामुळं आता आम्ही हे निदर्शनं सोडून उपोषणास म्हणणं मग जेव्हा आला तिथून पुढे लागू होईल ना?
येस.
आधीच्या लोकांना कसं लागू होईल?
येस.
मग आमचं म्हणणं आहे ज्यांचे MPhil, set net किंवा फेलोशिप धारक 2022चे आहेत यांना तुम्ही PhDसाठी कंटिन्यू करा आणि तुमचा जो GR आलाय ते तिथून पुढे लागू असतो.
तिथून पुढे लागू असतो,
पण यांनी लागू कधी केलाय मागं, असं कसं होईल? बस.
त्याची झेरॉक्स कॉपी आहे का?
या तिथून ॲडमिशन चालू होईल का आता? तिथून पुढे चालू
मी प्राध्यापक अंकुश कदम, व्यवस्थापन परिषद सदस्य आहे. माझ्यासोबत गौतम पाटील हे पण व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आहेत. प्राध्यापक रविकिरण सावंत हे पण व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आहेत. त्याचबरोबर दत्ताजी भांगे हे पण व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आहेत आणि आमचे मित्र नागरगोजे हे पण येथे उपस्थित आहेत. आम्हाला समजलं की येथे विद्यार्थी पेटच्या संदर्भाने, PhDच्या संदर्भाने संशोधन आम्हाला करता यावं आणि ज्या काही जाचक अटी UGCनी विद्यापीठांनी लादलेल्या आहेत त्या रद्द कराव्यात अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. याच संदर्भाने आम्ही 6 व्यवस्थापन परिषद सदस्यांनीसुद्धा प्रशासनाला एक निवेदन दिलेलं आहे. मी ते आपल्याला निवेदन पोहोच करतो. तर आम्हीही त्यात मागणी केलेली आहे की 2022मध्ये जे काही योग्य अशा पद्धतीचं गॅजेटमध्ये न्यायपूर्वक जे आहे ते तुम्ही लागू करा आणि जिथं आपल्याला संधी आहे की बाबा काही कुठलंही बायपास न करता, रूल्स रेग्युलेशन्स बायपास न करता, रूल्स रेग्युलेशन्स बायपास न करता आपल्याला जे जे काही विद्यार्थ्याच्या हिताच्या दृष्टीनं करता येतं, ज्याने की ज्यामुळे मराठवाड्यातील जे संशोधन आहे ते संशोधन बंद पडणार नाही, चालू राहील, विद्यार्थी हे पात्र होतील. कारण PhD झाल्याशिवाय किंवा नेटसेट पास झाल्याशिवाय त्यांना नोकरी मिळत नाही. त्यांना आपण हे जर बंद केलं तर त्यांची नोकरीची संधी हिरावल्यासारखं होईल. तर आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे की यातून काय मार्ग काढता येतो, UGCची काय कम्युनिकेशन करता येतं, तर हे आपण पाहावं आणि विद्यार्थ्याच्या हिताचा विचार करून तशा प्रकारचा निर्णय घ्यावा. अशा प्रकारचं निवेदन आम्ही आज 6 व्यवस्थापन परिषद सदस्यांनी विद्यापीठ प्रशासनाला दिलेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की विद्यापीठ प्रशासन त्यामध्ये गांभीर्यपूर्वक विचार करून निर्णय घेईल आणि तो निर्णय हा विद्यार्थी हिताचा असावा अशी माझी अपेक्षा आहे.